आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी SQAAF म्हणजेच शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा याबाबत अत्यंत महत्त्वाचा आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण स्कॉपकरिता प्रत्येक शाळांनी नोंदणी या पोर्टलवर कशा पद्धतीने करावी या संदर्भात माहिती पाहिली होती. आपण हा व्हिडिओ पाहिला नसेल तर याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शाळांनी SQAAF याकरिता पोर्टलवर नोंदणी कशी करावी या संदर्भात व्हिडिओची लिंक देण्यात आली आहे. त्यावर जाऊन आपण आपल्या प्रत्येक शाळेची नोंदणी करू शकता. यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी केल्यानंतर log in I D password वापरून शाळांचं स्वयंमूल्यांकन कशा पद्धतीने करावे या संदर्भात माहिती आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. S C R T dash data dot web dot app slash या पोर्टलवर लॉग इन केल्यानंतर शाळांचं स्वयंमूल्यांकन कशा पद्धतीने करावं त्यासाठी जी काही मानके देण्यात आली आहेत ही मानके आपण चेक करून त्यानुसार जी काही माहिती आपल्याकडे आहे त्याची पी डी एफ, त्याची इमेज किंवा त्याचा व्हिडिओ हा आपल्याला ड्राईव्ह या ॲप्लिकेशनवर अपलोड करून त्या फोल्डरची लिंक आपल्याला या ठिकाणी द्यायची असते. सो ही सगळी प्रोसेस आपण कशा पद्धतीने करायची आहे, माहिती भरत असताना आपण कोणती काळजी घेणं अपेक्षित आहे या संदर्भात माहिती आपण पुढील प्रमाणे पाहूया. चला तर जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर. प्रथमतः आपणास आपल्या मोबाईल अथवा लॅपटॉपच्या गुगल ब्राउझरमध्ये S C R T dash data dot web dot app slash ही वेबसाईट सर्च करायची आहे. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर पहिलीच वेबसाईट या ठिकाणी दिसेल. पुन्हा एकदा मी त्यावर क्लिक करतो. यानंतर एक महत्त्वाचा डॅशबोर्ड आपल्यासमोर दिसेल, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे. या डॅशबोर्डवर मुख्य तीन टॅब आपल्याला देण्यात आले आहेत. पहिला टॅब आहे खाते तयार करा, म्हणजे शाळेची नोंदणी आपण या टॅबवरून करू शकतो. याबाबतची माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिली आहे. त्यानंतर I D आणि पासवर्ड वापरून लॉग इन आपण या टॅबवरून करू शकतो आणि पासवर्ड आपल्याला बदलायचा असेल तर आपण या टॅबवर जायचं आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वयंमूल्यांकन कशा पद्धतीने करायचं याची माहिती पाहत आहोत. यासाठी आपल्याला प्रत्येक शाळेला या लॉग इन टॅबवर जाऊन या ठिकाणी आपल्या शाळेचा जो काही ईमेल I D register करताना आपण या ठिकाणी दिलेला होता हा ईमेल I D आणि पासवर्ड या ठिकाणी एंटर करायचा आहे. लक्षात घ्या, दोन्ही गोष्टी या ठिकाणी व्यवस्थित एंटर करा, त्यानंतरच हा लॉग इन नावाचा टॅब या ठिकाणी ॲक्टिव्ह होईल. आता मी या ठिकाणी दोन्ही माहिती भरतो आणि लॉग इन या टॅबवर क्लिक करतो. यानंतर आपल्यासमोर या प्रकारे महत्त्वाचा एक डॅशबोर्ड येईल. याच ठिकाणाहून आपल्याला आपल्या शाळेचं स्वयंमूल्यांकन करायचं आहे. प्रथमतः आपल्याला या ठिकाणी आपल्या शाळेची माहिती दिसेल आणि त्याखाली जी काही मानके देण्यात आली आहेत ही मानके सर्व या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे.
मात्र तत्पूर्वी एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायची आहे. आपल्याला जी काही माहिती देण्यात आली आहे माहिती पुस्तिका, त्यामध्ये प्रत्येक शाळेला कशा पद्धतीने मानके लागू होणार आहेत, कुठल्या शाळेला कुठले मानके लागू होणार नाहीत याची माहिती प्रथमतः आपल्याला करून घ्यायची आहे. जसं की या स्क्रीनवर आपल्यासमोर दिसत आहे की शाळेचा प्रकार हा कुठला आहे, तर आठ प्रकार या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यानंतर या आठ प्रकाराच्या शाळांना जे लागू नसणारे मानक क्रमांक आहेत हे मानक क्रमांक या ठिकाणी समोर देण्यात आले आहेत. आपल्या शाळेला हे जे काही मानक क्रमांक लागू नाहीत यावर आधारित आपण काम करायचं नाही, मात्र उर्वरित जी काही मानकं आहेत या सगळ्यांवर आपल्याला काम करायचं आहे. जसं की आपण पहिल्यांदा पाहू शकतो, प्राथमिक शाळा जर असेल पहिली ते चौथी किंवा पहिली ते पाचवी आणि वसतिगृह नसेल तर अशा शाळांना लागू नसणारा मानक क्रमांक कुठला आहे, तर चार, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सव्वीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर ही जी मानके क्रमांक देण्यात आली आहेत. ही मानके क्रमांक म्हणजेच या ठिकाणी पाहू शकतो आपण मानके क्रमांक दिली आहेत. जसं की हा चार नंबरचा हा मानक क्रमांक आहे, हा प्राथमिक शाळेला लागू नाही म्हणून यावर जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी बघा लागू नाही म्हणून हा एक ऑप्शन आपल्याला दिसतो. लागू नाही हा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे आणि या व्यतिरिक्त जी इतर मानके असतील ती मानक्यांमध्ये आपल्याला या ठिकाणी सर्व माहिती ही व्यवस्थितरित्या भरून त्याचे जे काही पुरावे आहेत त्याची पी डी एफ बनवून आपल्याला या ठिकाणी त्या ड्राईव्हची लिंक कॉपी पेस्ट करायची आहे. हे सर्व कसं करायचं हे आपण पुढील प्रमाणे समजून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी शाळेचा प्रकार आपण लक्षात घ्या आणि त्यानुसार ज्या शाळांना मानके लागू नाहीत त्यावर आपण काम केलं नाही तरी देखील चालणार आहे. त्या ठिकाणी लागू नाही नावाचा एक टॅब देण्यात आला आहे, हा टॅब आपण त्या ठिकाणी निवडायचा आहे. जसं की पुढचं आहे प्राथमिक शाळा, त्यानंतर वसतिगृह असल्यास किंवा नसल्यास किंवा माध्यमिक शाळा असेल पाचवी ते दहावी किंवा आठवी ते दहावी किंवा पाचवी ते बारावी, तर अशावेळेस त्या माध्यमिक शाळांना कोणते मानके आहेत हे लागू नाहीत. जसं की एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस ही जी मानकं क्रमांक आहेत ही मानकं त्यांना त्या शाळांना लागू नाहीत. म्हणून अशा वेळेस ते शाळा जेव्हा या ठिकाणी लॉग इन करून स्वतःच्या शाळेचं स्वयंमूल्यांकन करतील अशा वेळेस त्या शाळांना तो मानक लागू नाही म्हणून त्या टॅबमध्ये सर्वात शेवटी या ठिकाणी आपण जर पाहिलं मानक ओपन केल्यानंतर या ठिकाणी खाली हा लागू नाही म्हणून त्या पद्धतीने टॅब त्यांना दिसणार आहे. सो अशा पद्धतीने युडायस क्रमांक टाकल्यानंतरच आपल्या शाळेचा स्तर कोणता आहे हे त्या ठिकाणी निश्चित होते आणि ऑटो या ठिकाणी ती माहिती आपल्याला आलेली दिसेल. म्हणजेच प्रथमतः पहिलं काम आपण काय करणार आहोत स्वयंमूल्यांकन करताना, तर हा चार्ट पाहून घ्यायचा आणि चार्टमध्ये आपल्याला लागू नसलेली मानके कोणती आहेत हे माहीत करून घ्यायचं आणि त्यानंतर जे उर्वरित लागू असणारे मानके आहेत त्यावर आपल्याला काम करायचं आहे.
सो यानंतर आपण पाहूया पहिला मानक क्रमांक जो देण्यात आलेला आहे या ठिकाणी मानक क्रमांक एक. जसं की मानक क्रमांक एक हा सर्व शाळांना मोस्टली लागू आहे. तर मी यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर मानक क्रमांक एक ओपन होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, प्रथम आपण स्तर निवडावा, त्यानंतर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करावी, सबमिट बटन ओपन होईल. याचा अर्थ काय आहे हे खालीलप्रमाणे सांगणार आहे, पण या सूचना आहेत या वाचून घ्या. जर लागू नाही हा पर्याय निवडला असेल तर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करण्याची आवश्यकता नाही. सबमिट बटन ओपन होईल. हा पर्याय काही मानकांसाठीच उपलब्ध आहे. जसे की मानके ज्या शाळेंना लागू नाहीत त्यांना या ठिकाणी पुढचा ऑप्शन दिलेला असतो लागू नाही, त्यावर क्लिक करून आपण डायरेक्ट सबमिट करायचं आहे. यासाठी आपल्याला ड्राईव्हची लिंक या ठिकाणी या ठिकाणी कुठेही पेस्ट करण्याची आवश्यकता नाही, आपण डायरेक्ट लागू नाही हा टॅब निवडून सबमिट करू शकतात. चला तर या ठिकाणी एक्झॅक्टली आपल्याला काय मानके दिलेले आहे याचं आपण वाचन करायचं आहे. बघा, मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तावेज आणि N C R T S C R T यांनी प्रकाशित केलेल्या संदर्भ साहित्याशी परिचित आहेत. आता यावर आधारित आपल्याला जे चार महत्त्वाचे पर्याय या ठिकाणी देण्यात आले आहे, सो आपल्या शाळेमध्ये या प्रश्नाला अनुसरून काही काम झालेलं असेल किंवा शिक्षक शाळेशी काही संबंधित या ठिकाणी आपल्याकडे जी माहिती असेल त्यावर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जसं की हा जो पहिला नंबरचा स्तर आहे किंवा दुसरा स्तर आहे किंवा तिसरा किंवा चौथा, या स्तरापैकी जो योग्य स्तर आपल्या शाळेला लागू होतो त्या स्तराला आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं की या ठिकाणी मी हा दुसरा स्तर निश्चित केला. शाळा N E P twenty twenty S C F आणि एन सी एफ वर शिक्षकांसाठी चर्चा चर्चासत्र व उद्बोधन वर्गाचे आयोजन करते. म्हणजे हे जर केलं असेल तर याचे काही इमेजेस किंवा काही पुरावे आपल्याकडे असतील तर याची पी डी एफ आपल्याला बनवायची आहे. ही पी डी एफ आपल्याला ड्राईव्ह नावाचं जे काही ॲप्लिकेशन आहे, ज्या ड्राईव्हला तुमच्या ईमेल I डीने साइन इन असावं लागेल, त्यावर आपल्याला स्कॉप नावाचा फोल्डर बनवून तिथे आपल्याला ते फोल्डर ती पी डी एफ अपलोड करायची आहे आणि त्याची लिंक आपल्याला या ठिकाणी खाली येऊन इथे येऊन पेस्ट करायची आहे. हे फोल्डर कसं बनवावं हे पुढील प्रमाणे पाहणार आहोत. पण मानके आपल्याला या ठिकाणी प्रत्येक वाचून घ्यायची, त्याला अनुसरून आपल्याला या चार स्तरापैकी योग्य स्तर निवडायचा आहे आणि जो स्तर निवडणार त्याला अनुसरून आपल्याकडे काही पुरावे आहेत का, या पुराव्यांची पी डी एफ फाईल आपल्याला बनवायची आहे आणि ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक आपल्याला या ठिकाणी पेस्ट करायची आहे. आणि सर्व काही प्रत्येक मानकाला सेम याच प्रोसेसने काम करायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी बघा, प्रत्येक मानकाला काम करत असताना लिंक पेस्ट केल्यानंतर सबमिट करा हा टॅब ॲक्टिव्ह होणार आहे. ॲक्टिव्ह झाल्यानंतर आपल्याला यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर ही पहिली माहिती म्हणजेच मानक क्रमांक एक हा आपल्याला सेव्ह झालेला दिसेल.
मानक क्रमांक एक सबमिट झाल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो याच्या टॅबच्या कलरमध्ये फरक झालेला आपल्याला दिसतो. मानक क्रमांक जी पुढची आहेत याचा कलर हा एकच आहे, पण जसं एक पूर्ण झालं तर याचा कलर हा यापेक्षा वेगळा आलेला दिसेल. सो जसे आपले मानक पूर्ण होतील त्या पद्धतीने आपल्याला प्रत्येक मानक क्रमांकाच्या टॅबमध्ये कलरमध्ये हा फरक झालेला दिसेल. अशा पद्धतीने सगळी मानके ही आपल्याला जी लागू आहेत ही पूर्णतः या ठिकाणी पूर्ण करून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी हा टॅब दिसतो पूर्ण सबमिशन, या टॅबला क्लिक करून आपलं सबमिशन जे आहे हे फायनल करून घ्यायचं आहे. पण हा टॅब केव्हा आपण वापरणार आहोत, जेव्हा आपला मानक क्रमांक एकशे अठ्ठावीस पर्यंतचं जेव्हा पूर्ण काम होणार आहे त्यानंतरच आपण या ठिकाणी आपला प्रतिसाद हा पूर्ण करायचा आहे. सो अशा पद्धतीने प्रत्येक मानक याचा अभ्यास आपण व्यवस्थित करा. यासाठी आपण जर माहिती पुस्तिका पाहिली तर प्रत्येक मानक त्याची माहिती, ही जी माहिती आहे या माहितीचा अर्थ त्या माहिती पुस्तिकेत दिलेला आहे. ती माहिती पुस्तिका आपण जाणून घ्या, समजून घ्या, त्यानुसार आपण पी डी एफ बनवा आणि त्यानंतर या वेबसाईटवर लॉग इन करून आपल्याला जो स्तर या ठिकाणी लागू होतो त्याला क्लिक करून त्याचे पुरावेची पी डी एफ फाईल ही ड्राईव्हला अपलोड करायची आणि त्याची लिंक आपल्याला या ठिकाणी येऊन कॉपी पेस्ट करायची आहे आणि सगळ्यात शेवटी सबमिट या टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. सो अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक मानकांवर काम करायचं आहे. जी काही मानके आहेत लागू असलेली त्या मानकेच्या टॅबवर क्लिक करायचं. हे पुन्हा एकदा जो काही मानक दिलेला आहे तो वाचायचा, त्याला अनुसरून कुठला स्तर निश्चित होतो ते निश्चित करायचं, त्यावर क्लिक करायचं आणि पी डी एफमध्ये जी काही ड्राईव्हवर पी डी एफ आहे त्याची लिंक या ठिकाणी कॉपी पेस्ट करायची आहे. सो या पद्धतीने आपल्याला प्रत्येक शाळेचं स्वयं मूल्यांकन करायचं आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ड्राईव्हवर आपल्याला कशा पद्धतीने कुठलं फोल्डर बनवायचं आणि लिंक कशा पद्धतीने कॉपी पेस्ट करून ड्राईव्हमध्ये आपल्याला ॲक्सेस द्यावा लागतो, हा ॲक्सेस कशा पद्धतीने द्यावा याची माहिती आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, ड्राईव्हला आल्यानंतर आपल्याला न्यू हा टॅब दिसतो, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर न्यू फोल्डर म्हणून हा एक आपल्याला टॅब दिसेल, त्यावर क्लिक करून या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे S Q double A F SQAAF. SQAAF नावाचं हे एक फोल्डर आपल्याला या ठिकाणी बनवून घ्यायचं आहे. बघा, पुन्हा एकदा सांगतो, न्यूवर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक स्वतंत्र फोल्डर बनवायचा आहे SQAAF, S Q double A F. या ठिकाणी स्कॉप टाईप केल्यानंतर आपल्याला क्रिएट या टॅबवर क्लिक करायचं आहे. बघा, क्रिएटवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी स्कॉप नावाचं हे फोल्डर जनरेट झालेलं दिसेल. मी त्यावर क्लिक करतो. त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पूर्णतः ब्लँक दिसणार आहे. सो आपण आपल्या प्रत्येक पुराव्याची पी डी एफ फाईल बनवल्यानंतर त्या पी डी एफ फाईलला आपल्याला या ठिकाणी बघू शकतो मानक क्रमांक एक, मानक क्रमांक दोन. जसं की या मानक क्रमांकामध्ये आपण ज्या मानकावर काम करणार आहोत, ज्याचे पुरावे असणार आहेत, त्या पुराव्याचा क्रमांक आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. जसे की मानक क्रमांक तीस वर जर मी काम केलं असेल, त्याचे पुरावे माझ्याकडे असतील तर मी या ठिकाणी पी डी एफला मानक क्रमांक तीस असं नाव देणार आहे. या ठिकाणी सॅम्पल एक प्रात्यक्षिक उदाहरण म्हणून मी पी डी एफला पाह-, पाहू शकतो. मानक क्रमांक एक हे मानक क्रमांक एकचे पुरावे आहेत म्हणून पी डी एफ फाईलला मी रिनेम करून हे नाव दिलं आहे. मानक क्रमांक दोनचे सगळे पुरावे या पी डी एफ फाईलमध्ये आहेत म्हणून मी याला मानक क्रमांक दोन दिले आहे. असे एकशे अठ्ठावीस मानकं किंवा आपल्या शाळेला जे लागू आहेत अशा सगळ्या मानकांची आपल्याला आपल्या पी डी एफला रिनेम करून ह्या पद्धतीने नावं द्यायची आहेत आणि इथे अपलोड करायची आहेत. आणि या आधी स्कॉप नावाचं जे काही आपण फोल्डर बनवणार आहोत याला ॲक्सेस द्यायचा आहे. हा ॲक्सेस कसा द्यावा तर स्कॉप नावाचं या फोल्डरच्या बाजूला हे जे तीन डॉट आहेत त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी शेअर नावाचा हा एक ऑप्शन आपल्याला दिसेल. या शेअर नावाच्या टॅबला आपल्याला पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या ठिक-, समोर या पद्धतीने हा एक डॅशबोर्ड ओपन होईल. बघा, जनरल ॲक्सेस या ठिकाणी आपल्यासमोर रेस्ट्रिक्टेड हा नावाचा रेस्ट्रिक्टेड हा नावाचा टॅब आपल्यासमोर असेल. याला आपल्याला काढून एनिवन विथ the link या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. मी ऑलरेडी दिलेलं असल्यामुळे माझं इथे आलं. जसं की आपल्यासमोर रिस्ट्रिक्टेड या नावाचा हा एक अशा पद्धतीने टॅब दिसेल. पुन्हा त्यावर क्लिक करायचं आणि एनिवन विथ the link या पद्धतीचा ॲक्सेस आपल्याला त्या फोल्डरला द्यायचा आहे आणि दिल्यानंतर या ठिकाणी डन हा एक टॅब आपल्याला दिसेल, त्यावर क्लिक करूया. लक्षात घ्या, हा ॲक्सेस दिल्यानंतरच आपण ज्या काही लिंक या ठिकाणी कॉपी पेस्ट करणार आहोत तरच त्या ठिकाणी वरिष्ठांना हे लिंक त्या ठिकाणी दिसू शकतात. हा ॲक्सेस द्यायला आपण जर विसरलात तर या ठिकाणी आपण जेवढी मेहनत घेतली आहे त्याची काहीही उपयोग होणार नाही. म्हणून हा ॲक्सेस पहिल्यांदा प्रथमतः आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी सगळे पी डी एफ आपले अपलोड होतील. आता लिंक कशा पद्धतीने कॉपी पेस्ट करायची ते सांगतो. यासाठी मानक क्रमांक एक याच्या बाजूला असणाऱ्या या तीन डॉटवर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्यासमोर शेअर नावाचा ऑप्शन येईल आणि त्यासमोर कॉपी लिंक म्हणून हा ऑप्शन येतो, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे थोडक्यात लिंक ही कॉपी करून घ्यायची आणि पुन्हा वेबसाईटवर आल्यानंतर पुरावे म्हणून हा टॅब आहे, यावर जाऊन आपल्याला ही लिंक अशा पद्धतीने पेस्ट करायची आहे. आणि त्यानंतर आपल्यासमोर ही हा टॅब सबमिट करायचा ॲक्टिव्ह होईल आणि यावर क्लिक केल्यानंतर आपलं या मानकाचं पूर्ण काम झालेलं आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी आपण जी लिंक दिलेली आहे कॉपी पेस्ट करून याला या ठिकाणी ॲक्सेस द्यायला विसरू नका. ॲक्सेस दिला नाही तर ही लिंक त्या ठिकाणी काहीही कामाची राहणार नाही. म्हणून तीन डॉटवर येऊन आपण या ठिकाणी शेअरवर जायचं. शेअरवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एनिवन विथ the link याचा ॲक्सेस द्यायचा आणि डन करायचं. यानंतर पुढची महत्त्वाची माहिती म्हणजे स्कॉप हे फोल्डर बनवल्यानंतर किंवा या फोल्डरमध्ये या ठिकाणी जे काही अप अपलोड केलेले डॉक्युमेंट्स आहेत यामध्ये आपण कोणताही नंतर बदल करायचा नाही. याला मूव्ह करून दुसरीकडे नेऊ नका किंवा या स्कॉपला कुठेतरी दुसरीकडे नेऊ नका, कारण जो ॲसेस दिलेला असतो त्याची लिंक ही जनरेट झालेली असते आणि त्यानंतर ह्या लिंक जोपर्यंत वरिष्ठांपर्यंत पोहोचून त्याचं काम होत नाही, पूर्णतः फायनलाइज होत नाही, तोपर्यंत याला कुठेही अदलाबदल करू नका. सो अशा पद्धतीने ड्राईव्ह या ॲप्लिकेशनवर आपल्याला काम करायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्वयंमूल्यांकन कशा पद्धतीने करावं, आपल्याला कोणती मानके लागू आहेत याच्यासाठी आपण माहिती पुस्तिका पहा, त्यानंतर त्यावर क्लिक करून आपल्याला यातून योग्य स्तर निवडायचा आहे. जो स्तर निवडणार त्याला आधारित पुराव्यांची पी डी एफ फाईल आपण ऑलरेडी आधीच बनवून घ्यायची आणि ती गुगल ड्राईव्हवर स्कॉप नावाचं हे फोल्डर आपण तयार करून या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचं आहे. मात्र अपलोड करण्यापूर्वी ॲक्सेस द्यायला विसरू नका आणि लिंक ही या ठिकाणाहून आपल्याला कॉपी पेस्ट त्या ठिकाणी करायची आहे. सो अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सगळी माहिती कशा पद्धतीने आपल्या शाळेचं मूल्यांकन करायचं या संदर्भात माहिती पाहिलेली आहे. मी आशा करतो की आपणास दिलेली सर्व माहिती ही निश्चितच समजली असेल. आपण यावर काम करत असताना किंवा काम झाल्यानंतर आपण या ठिकाणी लॉग आउट नावाचा हा पर्याय आहे, यावरच क्लिक करूनच आपण या ठिकाणाहून लॉग आउट व्हायचं आहे. या ठिकाणी आपण डायरेक्ट या ठिकाणी क्रॉस किंवा मिनिमाइज करून बाहेर पडू नका, कारण आपण जोपर्यंत या पेजवरून लॉग आउट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पेज ओपनच झालेलं दिसेल, ओपनच राहील. सो असं होऊ नये म्हणून काम करत असताना लॉग आउट होणं महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे मानक आपण या ठिकाणी जे काही काम करणार आहोत हे वन टाइम कंपल्सरी नाही करणं. आपल्याला जेवढे मानकांचं काम आज करायचं आहे ते करून घ्या, सबमिट करत चला. अशा पद्धतीने त्या टॅबमध्ये कलर झालेला आपल्याला दिसेल, बदल झालेला दिसेल आणि उर्वरित जी काही मानकं आहेत हे आपल्याला उद्या किंवा परवा अथवा आपल्या सोयीनुसार आठ दिवसात जशी पूर्ण करायची आहे त्या पद्धतीने आपण वेळोवेळी या ठिकाणी येऊन आपण काम करू शकतात. सांगायचं तात्पर्य असं की आपल्याला वन टाइम हे सगळी मानकं कव्हर झाली पाहिजे असं नाही. सो अशा पद्धतीने आपण या ठिकाणी लॉग आउटवर क्लिक करून या ठिकाणाहून लॉग आउट लॉग आउट व्हायचं आहे. मी आशा करतो की दिलेली सर्व माहिती ही आपणास निश्चितच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.